हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. गाईज, आज आमच्या गणपतीचा पहिला दिवस आहे आणि आमचा गणपती बस बसवायला भटजी आले. मी तुम्हाला दाखवते आणि काय काय करतात ते सगळं दाखवणार. जस्ट मी आंघोळ केली आणि माझी गुड मॉर्निंग झाली आहे. तर बाकी तर सगळं मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे तयारी बियारी झाल्यावर सगळ्यांची. आणि इथं दादा आणि काकांनी बसवला गणपती मखारात.
दीदी बघ का.
छोटी मूर्ती पाहिजे ना गणपती.
हा, मूर्ती लागेल छोटी.
हे बघा, वाकडं बिकडं कसं आहे दीदी.
अं, समईच्या खाली डिश लागते ना मग.
गाईज, आमचं सगळं इथला झाला का आम्ही जाऊ मामाचं सांची इथं गणपतीच्या पाया पडायला.
आणि ह्याच्यात ना तूप दे थोडंसं, तूप टाकायला आणि तूप पातळ करा. ददातू. उजव्या हातावर पाणी घ्या, थोडासा हात ओला करा ओल्या डोळ्यांनी. नेत्रोदक स्पर्श आचमन करायचं. एक रुमाल घेऊन ठेवा. आचम्य हरि ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. एकदा तांबडा सोडा. ओम गोविंदाय नमः. हात जोडायचे.
महा उजवा हात पुढे करा. येन बद्धो बली राजा दानवेन्द्रो महाबलः तेन त्वां युद्धामि रक्षे माचल माचल. सुख शांती आरोग्य लक्ष्मी प्राप्त्यर्थे यजमानेन कंकणबंधनं कृत्वा. हातामध्ये अक्षता घ्या, हात जोडा. गणपतीचं मनामध्ये ध्यान करायचं. वरदमूर्ती श्रीमन्मंगल महागणाधिपतये नमो नमः. तिथिर्विष्णु तथा वारो नक्षत्रं रेव च योगश्च करणं चैव सर्वलोकमयं च तद्य पूर्वजार्धवर्तमान एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ वा. हात करायचा. एक पळी पाणी अक्षतांसहित हातामध्ये धरून ठेवायचं. म्हणायचंय मम आत्मना सकलशास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम काश्यप गोत्र उत्पन्नेन. तुमचं स्वतःचं संपूर्ण नाव घ्यायचं. म्हणायचं नामः यजमानो अहम अस्माकं द्विपद चतुष्पद सहिता नाम क्षेमः स्थैर्य आयुः आरोग्य सुखशांती लक्ष्मी प्राप्त्यर्थम अप्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थे मम उद्योगे व्यवसाये प्रचलित सुयश प्राप्त्यर्थम सकल मनेप्सित मनोकामना सिद्ध्यर्थम अद्य शुभदिने आचार्य ब्राह्मणद्वारा पार्थिव महागणपती मूर्ती देवता प्राणप्रतिष्ठा स्थापन पूजन अहम करिष्ये. या तामणामध्ये सोडून द्यायचं. सावकाश हात सोडा सर सरळ सरळ. कलशघंटा दीपार्चनं च करिष्ये. हात पुसून घ्यायचे. त्या कलशावर असा उजवा हात ठेवून द्यायचा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधं कुरु. अपांपती वरुण देवताभ्यो नमः. कलशे वरुणाय नमः. कलशामध्ये फुल टाकायचं. गंधाक्षरपुष्पं समर्पयामि. दोन्ही समईला एक एक फुल ठेवून द्या. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपो ज्योती नमोस्तुते. दोन्ही समईला मनामध्ये ओम ओम असा उच्चार करायचा. असे प्राणा प्रतिष्ठन्तु असे प्राणाक्षरं तुझ असे देवतमर्चाई मामहे तेज कश्चन. असे प्राणा प्रतिष्ठन्तु असे प्राणाक्षरं तुझ असे देवतमर्चाई मामहे तेज कश्चन. असे प्राणा प्रतिष्ठन्तु असे प्राणाक्षरं तुझ असे देवतमर्चाई मामहे तेज कश्चन.
करिष्ये. हात पुसून घ्या. परत मूर्तीच्या हृदयाला हात लावायचा. ओम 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 ओम. तच्चक्षुर्देव हि तौ शुक्रमुच्चरत पश्येम शरदशतं जीवेम शरदशतं देवस्य आजेन नेत्रन्मीलनं कृत्वा. आता दुर्वेला तूप लावायचं थोडंसं, फक्त किंचित, फक्त डोळ्यांना स्पर्श करा दोन्ही इकडे आणि तिकडे टच करा फक्त. तच्चक्षुर्देव हि तौ शुक्रमुच्चरत पश्येम शरदशतं जीवेम शरदशतं. टाकायचं. देवस्य आजेन नेत्रन्मीलनं कृत्वा पराप्राणशक्त्यै नमः. अक्षतवायच्या. महागणपतये नमः. आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि. त्या छोट्या मूर्तीला व्हायचं. आवाहनार्थ अक्षरां समर्पयामि. बाप्पाची मूर्ती तांबडामध्ये घ्या. मूर्तीला चार वेळेस पाणी घालायचं. पंचामृते समय प्रियता परमेश्वर सिद्धिविनायक महागणेश देवताभ्यो नमो नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. परत पाच वेळा पाणी टाकायचं. पंचामृत स्नानांतरेण पाच वेळेस पाणी व्हायचं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदकांते आचमनीयं समर्पयामि. सिद्धिविनायक महागणेश देवताभ्यो नमो नमः. सकल पूजार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. सुप्रतिष्ठितमस्तु. वस्त्रोपवस्त्रार्थे वस्त्र घातलेले तुम्ही, फक्त इथे हात लावा. कार्पास वस्त्रं समर्पयामि. जानव्याला हात लावायचा. यज्ञोपवीतं समर्पयामि. कंठीला हात लावा. कंठीसूत्रं समर्पयामि. फुलांच्या माळा माळाला हात लावला. पुष्पमालिकायां समर्पयामि. त्या गणपतीला जानवं घाला छोट्या. पुरे देखो निचिंता हरे गोसावी सुत वासुदेव कविरे या मोरयाला स्मरे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. अनेन कृतपूजनेन महागणेश देवता हातावरून पाणी सोडा. प्रियंता नमो तत्सत् ब्रह्मार्पणमस्तु. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः.
वर्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
लाल विराजे सुत गौरी अर्को हाथ लिए गुरु लड्डू साई सुरवर को महिमा कहे न जाए लागत हो पद को. जय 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 गणराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव अष्टो सिद्धिदाते संकट को गैरे विघ्न विनाशक मंगल मूर्ताधिकारी कोटी सूर्य प्रकाश ऐसे छवि तेरे गंडस्थल मदमस्तक झूले शशि प्यारे. जय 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 गणराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव भाव भगत से कोई शरणागत आवे संकट संपत सबही भरपूर पावे. ऐसे तू महाराज मोको अधिभावे गोसावे नंदन निशिदिन गुण गावे. जय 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 गणराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव घाली लोटांगण वनंद चरणांडव्यान पायन रूपा तुझे प्रेमे अलिंगन आनंद भोजन भवे वाय नमः नमः. त्वमेव माता पिता त्वमेव सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिय यदात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. आच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. असं शेक द्या देवाला.
पुराधिक्यं समर्पयामि. आरतीचा शेक घ्या तुम्ही. एक त्या कलशाला बांधा.
सो गाईज, आम्ही मागच्या वर्षी सारखं डबल जाणार आहेत गण एकवीस गणपतीच्या पाया पडायला. आता आम्ही सगळे रेडी होतोय आणि रेडी झाल्यावर तुम्हाला आम्ही आम्ही चाल चा जाऊ. मग रेडी झालो आम्ही लगेच निघणार आहेत. सगळ्यात पहिले आम्ही इथं आलोय. नाही, त्यांचा मखाना मला वाटतं ते शिवाजी महाराजांचं आहे, तसंच आहे बघा. आता जे आमचा पहिला गणपती झाला, आता आमची चालले दुसऱ्या गणपतीकडे. आई बाबा, काय आता आम्ही दुसऱ्या गणपतीची इथं आलोय. साईडला ना. गाईज, गणपती बघू शकता, भारी आहे. डेकोरेशन मग भारी केला. आता आम्ही पाया पडून घेतो आणि लगेच दुसऱ्या गणपतीला निघतो. चा दुसरा गणपती पण झाला, आता तिसऱ्याला आम्ही निघतोय गाडीत बसून डायरेक्ट. ऐ खोल. एंट्री केली तिसऱ्या गणपतीची. इकडे बघू शकतो गाईज, बघा. आता तिसरा गणपती पण झाला, आता चौथा इकडून आहे, इकडून. हाय शी कालो काला.
गणपती जाम मोठा आहे बघा.
किती महिने झाला आता? तीन महिन्यात. त्याचं ते चेंज कर ना आधी. फुगले वाटते. त्याने पाय असे केलेत ना. हा हा.
आमचा चौथा गणपती आणि लय मोठा आहे गाईज.
मला आताच घाऊनच आणला मी. आणि आता मी आणलंय पण नाही.
तर जाऊया आपल्या पाचव्या गणपतीकडं. आणि पाचवा गणपती गाईज त्या घराजवळून जरा जास्त जवळ होता म्हणून पाच मिनिटाचा अंतर आहे, लगेच आलो आणि लगेच जाऊ दुसऱ्या गणपतीकडं. चला. हाय, हे गणपती भारी आहे. ब्रह्मा ब्रह्माचा ह्यो गणपती आहे. असा करून आपला पाचवा गणपती पण झाला. आता जाऊया सहाव्याकडे. सहाव्याकडे आम्ही गाडीतून जाणार आहे, गाडीतून. आणि गाईज तिकडून आम्हाला रस्ता होता, पण तिकडून जाम चिकट होता म्हणून आम्ही डायरेक्ट शॉर्टकटने आलो. चला सहाव्या गणपतीकडे जाऊ आता. आता आमचे ते ओ आम्ही जिथं पण गेलतो ना ते आमच्या ओळखीचे नव्हते आणि मम्मीने हे नवस घेतला होता म्हणून आम्हाला घुसायला दुसऱ्यांच्या समोर कुठं दाखवणार कॅमेरा, म्हणून आता आम्ही चाललो मुरबाडच्या राजाकडे. चला आम्ही गाडीत बसले. आता आम्ही मुरबाडच्या राजाला आलोय, तुम्हाला दाखवते मी.
ओय, दिवाबत्ती केली आणि ती काच बघ कुठे घेऊन ठेवली.
हो, आता ते मागाशी गेला.
सवय नाही ना.
आता मामा संचित आलोय आणि मी तुम्हाला मामा संचितला गणपती पण दाखवते. चला मग दाखव मामा संचितला गणपती. आमचा गणपती कोळी मामा संचा. मागच्या वर्षी जय मल्हार होता, या वर्षी कोली आहे बघा.
काय नाही का नाही, आपण नाही तिथं पनीर केलंय त्यांनी, नुसतं पनीर मध्ये काय दुसरं काय नुसतं पनीर टाकलंय आणि पाणी.
आणि डेकोरेशन भारी केलंय बघा.
जेवतो मस्त. मला बोलतो कशी.
जोरात बोल ना.
आता आमचा आम्ही मामा घरून आता घ- घरी चाललोय. आता चला मग आता घरी जाऊया डाय.
बाय.
सो गाईज, या मागच्या वर्षी दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षी पण एकवीस मोदक केले. एकवीस मोदकांपैकी एकामध्ये मिठाचा मोदक, एकामध्ये पिठाचा मोदक आहे. मु- मिठाचा मोदक ज्याला पण लागतो तो लकी असतो. आणि बघू आता लक कोणाला भेटते, त्यासाठी मी सगळ्यांना वाटणार इथं. आता मी गायला तुम्ही सगळ्यांना मोदक वाटते, ज्याला पाहिजे तो घे, चूज करून घ्या.
थांब ना, बोल.
काका, एक लकी मोदक घ्या. बघा बघा, तुम्हाला लक लागतो का?
पप्पा घ्या एक. ते नैवेद्यापैकी एक आहे.
चार्लीला पण देऊ थांब.
घ्या ना उठलं.
घ्या, कुठला पाहिजे तो घ्या.
नाही, आणि बाहेर या ना, कोणता लागतो ते बघा.
नाही घेत, नाही घेत. चार्ली चार्लीला नको आता काही.
मी राहिली, तू राहिली, आता निनुता देईल आपल्याला.
हा.
बोल.
कसा गायब होईल? एक जरी पिंपल असेल तर आणि चेहऱ्यावर खूप सारे पिंपल्स असतील तरी ते गायब कसे होतील ते आज मी तुम्हाला सांगणार आहे.
काही आता दीदी आणि मी मोदक घेतोय.
महत्वाचं, हे सगळे टिप्स मी स्वतः फॉलो करते, त्यामुळे तुम्हाला एक साधारण अंदाज येईलच की तुमच्या चेहऱ्यावर जर पिंपल्स असतील तर लवकर कसे जातील. सगळ्यात
कोणाला भेटला पण नक्की?
मिठाचा नाही म्हणा.
मला पण नाही मिठाचा. मग तुला बघ.
मम्मीला
तिला पिठाचा आहे.
काका,
पिठा. साजू मावला पिठाचा लागलाय बघ.
गाईज, मावला पिठाचा मोदक लागलाय बघा. खारट कोणालाच नाही लागला.
त्याच्या मोदकापासून कोणालाच काही भेटला नाही, कारण की सगळेच अनलक्की आहेत. मावला एकटीलाच फक्त पिठाचा मोदक भेटला. आणि काय, आजचा ब्लॉग मी इथं चेंज करते. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. सो गाईज, आता रात्रीचे वाजले सव्वा दोन आणि आम्ही निमताई आणि मी गणपती जागवतोय आणि आम्हाला लागली भूक. सगळी झोपले, आम्हाला लागली भूक. आता आम्ही फ्रेंच फ्राईज खातो. मी तुम्हाला टाईम पण दाखवते, बघा तुम्ही शकता घड्याळात किती टाईम झाला आणि एवढ्या रात्रीची आम्हाला भूक लागले आणि त्यात आम्ही त्याला लावलेत नेमताईने आमच्या फ्रेंच फ्राईज. एवढी भूक लागली आम्हाला. त्यावर शेजवान चटणी, टोमॅटो सॉस.